नमस्कार मित्रांनो, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जे लाभार्थी पात्र आहेत अशा लाभार्थ्यांना वार्षिक हप्ता जो दिला जात होता सहा हजार रुपयाचा, अशा लाभार्थ्यांना आठ हजार किंवा नऊ हजार किंवा बारा हजार रुपये केले जाणार होते, अशी माहिती काही कॅबिनेट मंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलेली होती. परंतु पी एम किसान सन्मान निधी योजनेमध्ये कसल्याही पद्धतींचे बदल करण्यात आलेले नाही आहे. जैसे थे ही योजना राहील. पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तुम्ही जर लाभ घेत असाल तर महाराष्ट्र शासनाचे सहा हजार रुपये आणि केंद्र शासनाचे सहा हजार रुपये, बारा हजार रुपये पात्र शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली नाही आहे. Budget दोन हजार चोवीस जो आहे अर्थसंकल्पीय तो संपलेला आहे. शेतकऱ्यांसाठी पी एम किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती होती. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.